उस्मानाबाद धाराशिव गुन्हे शाखेने केल्या ५ गाड्या व डिझेल जप्त. उस्मानाबाद धाराशिव गुन्हे शाखेच्या पथकाने ५ मोटारसायकलीसह व डिझेलसह गोपनीय माहितीच्या आधारे आरोपी बबल्या, मूळ नाव सूरज काळे, याला फटाक्याच्या कारखान्यासमोर त्याच्या मुसक्या आवळण्यात पोलिसांना यश आले. अधिक त्याच्याकडे चौकशी केली असता सूरज काळे याने चोरीची कबुली दिली असून या कारवाईत स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी 1,61,510 रुपये किमतीच्या ५ गाड्या व डिझेल can जप्त करण्यात आलेले आहे. सदर प्रकरणाचा अधिक तपास करणे गरजेचे असल्याने सदर प्रकरण हे गुन्हे शाखेने अधिक तपास करण्यासाठी आनंदनगर पोलीस ठाणे धाराशिव उस्मानाबादकडे वर्ग करण्यात आलेले आहे. या प्रकरणात आणखी काही धागे दोरे मिळतात का हे पाहणे आनंदनगर पोलीस स्टेशनचे कर्तव्य आहे. मी आप्पासाहेब शिरसाटे, झुंजार SC 37 news, Osmanabad चॅनलचा संपादक. नवनवीन बातम्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.